अहिल्यानगर तालुक्यातील रुईछत्तीशी गावात सुरू असलेल्या अवैध वेश्या व्यवसाय, डान्स बार, महिला वेटर सर्व्हिस व अवैध दारू विक्री विरोधात ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. या अवैध धंद्यावर तात्काळ कारवाई करण्याच्या मागणीसाठी रुईछत्तीशी ग्रामस्थांनी बेमुदत उपोषण सुरू केले होते. या अवैध धंद्यामागे कोणाचे पाठबळ आहे याची चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. काही दिवसांपूर्वी या ठिकाणी मुंबई दहशतवादी विरोधी पथकाने छापा टाकल्यानंतर बांगलादेशातील काही तरुणी आढळून आल्याने गावची मोठ्या प्रमाणावर बदनामी झाली असून त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप आहे. या प्रकारामुळे गावातील तरुणांचे विवाह जुळणे कठीण झाले असून बाहेरील मुली या गावातील तरुणांना नकार देत असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. जोपर्यंत जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे उपोषणस्थळी भेट देऊन या अवैध व्यवसायाविरोधात आश्वासन देत नाहीत तोपर्यंत हे उपोषण सुटणार नाही असा इशारा सर्व ग्रामस्थांनी दिला होता. ग्रामस्थांच्या मागणीनुसार जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन गावातील सर्व वेश्या व्यवसाय व कला केंद्र कायमचे बंद करणार असल्याचे सांगितले. यावेळी सर्व ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. गावात कोणत्याही प्रकारचे सामाजिक विघातक व्यवसाय चालू देणार नाही, संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई केली जाईल असे घारगे म्हणाले. गावातील महिलांनी आम्ही सुरक्षित नाहीत, शाळेत जाणाऱ्या मुलींना प्रचंड त्रास होतो अशी भूमिका मांडताच घारगे यांनी ही गोष्ट दुर्दैवी आहे असा अभिप्राय मांडलाय. प्रवीण गोरे, विशाल गोरे, मयूर गोरे, आकाश गोरे, किरण भापकर, बलभीम दरंदले, कृष्णा गोरे, सोमनाथ गोरे, सागर जगदाळे, आकाश गोरे हे उपोषणास बसले होते.
नाव किरण भाऊसाहेब भापकर, मी रुईछत्तीशीचा रहिवासी आहे. आमच्या रुईछत्तीशी गावामध्ये काल 9 तारखेपासून जे आमरण उपोषण चालू होतं, आज खऱ्या अर्थाने दुपारी साधारणतः 11, 11:30 दरम्यान SP साहेबांनी आमचं उपोषण सोडवलेलं आहे. SP साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला लेखी पण दिलेलं आहे की येत्या काळामध्ये 2-3 दिवसामध्ये, 3 दिवसामध्ये हे सर्व काय वेश्या व्यवसाय आहे, हे कला केंद्र आहे, डान्स बार आहे, हे आम्ही याचं मुळासकट उपटून काढू. म्हणजे हे 3च दिवसात यांचा कार्यक्रम लावणार ते. आणि त्याच्यामुळं आज एवढ्या बहुसंख्येने महिला, पुरुष, आमचे ग्रामस्थ, तरुण वर्ग एवढा या उपोषणा ठिकाणी होता. आणि त्यांना सांगायची गरज नाही, आज होऊन ह्या जे काही घाण प्रवृत्ती लोक आहेत, हे धंदा करणारे, त्यांच्या विरोधात आज हे गाव समाज बाहेर पडलेला आहे. आणि येत्या काळामध्ये SP साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ह्या सर्व आम्ही धंदे हा बंद करणार आहेत आणि ते आल्याबद्दल आम्ही त्यांचे पण खूप खूप असं धन्यवाद देतो, ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
कारवाई नाही केली तर पुढची काय भूमिका?
कारवाई नाही केली तर आम्ही इथून पुढच्या काळामध्ये SP साहेबांना निवेदन देऊन आम्ही नाशिक विभागीय आयुक्तामध्ये उपोषणाला बसून आता एक तर आम्ही आत्मदहन करणार, हा आत्मदहन सगळं ग्रामस्थ करणार. हा हे काय 1 2 3 माणसं नाही, सर्व ग्रामस्थ. आत्ता तर आम्ही 11 जण बसलो होतो उपोषणाला आणि सर्व गाव आम्हाला पाठिंबा देण्यासाठी इथं बसलो होतो आमच्या शेजारी. पण आता हजारो लोक इथं महिला भगिनी माना माता भगिनी आमच्या सगळ्या बसणार आहेत.
आपल्या गावात किती व्यवसाय आहेत असे?
4 व्यवसाय आहेत आमच्या.
आतापर्यंत कारवाई झाली नाही नगर
आजपर्यंत आता कारवाई झाली, पेपर लावट आहे, सगळ्या जनतेला माहिती आहे कारवाई. पण हे एक 10 दिवस झाले की लगेच चालू करते, 10 दिवस झाले की चालू करते. आम्ही फोन केला साहेबांना, तेवढं पुरतं बंद होते, एक दिवस लगेच चालू. विशेष म्हणजे काल आम्ही इथं उपोषणाला बसलो असताना इकडे व्यवसाय चालू आहे, म्हणजे खेदाची गोष्ट आहे. ते SP साहेबांना आम्ही त्यांच्या कानावर घातलं, त्यांना खरोखर अतिशय वाईट वाटलं. ते
पोलिसांचं पाठबळ त्यांना असं असं वाटतंय का तुम्हाला?
100% तालुका स्तरावर इथं त्यांना पोलीस प्रोटेक्शन, त्यांना सगळ्या काय गोष्टी त्यांचा आशीर्वाद होता म्हणून ते एवढं दिवस चाललं ना. आज पोलिसांनी जर ठरवलं ना की एक पण धंदा चालू देणार नाही, एवढं लक्षात घ्या तुम्ही, कारण हा पोलीस प्रोटेक्शन म्हणजे तुम्हाला माहिती आहे कसं आहे.
ओके.
अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब आज रुई छत्तीशीला उपोषणस्थळी 11:15 वाजता उपोषणस्थळी आले आणि सर्व माता बंधू भगिनींना त्यांनी जे वेश्या व्यवसाय कला केंद्र डान्स बार लेडीज सर्व्हिस हे कायमस्वरूपी बंद करण्याचं आश्वासन त्यांनी 3 दिवसात बंद करण्याचं आश्वासन त्यांनी SP साहेबांनी आम्हाला ग्रामस्थांना दिलेलं आहे. आणि त्यानंतर जर 3 दिवसानंतर बंद नाही झाले नाही तर आमचे उपोषणकर्ते बलभीमराव दरंदले यांनी गावाच्या वतीने जर हे जर बंद नाही झालं तर 1 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही ग्रामस्थ आत्मदहन करू असा कडकडीत इशारा प्रशासनाला दिलेला आहे. धन्यवाद.
रुई छत्तीशी गावामध्ये एक लोकांनी ग्रामसभा घेऊन इथले काही जे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल त्यांनी उपोषण सुरू केलेलं होतं. या ठिकाणी आज मी भेट दिलेली आहे. गावातील बंधू भगिनी जे आहेत त्यांच्याकडून त्यांचे काही जे समस्या आहेत त्या ऐकून घेतलेल्या आहेत आणि त्यांना मी आश्वासित केलेलं आहे की येणाऱ्या दिवसामध्ये आपण कठोर कारवाई करू आणि त्यांचे जे प्रश्न आहेत तर ते आपण मार्गी लावू. विशेषतः जे आम्ही त्यांच्याकडून नावं वगैरे पण लिहून घेतलेली आहेत आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण ती कारवाई आपल्याला झालेली दिसेल.